आज माझं आवाहन आहे माझ्या अयोध्येतल्या बंधू भगिनींना, तुम्हाला देश आणि जगभरातल्या असंख्य अतिथींसाठी सज्ज राहायचं आहे. आता देशविदेशातील नागरिक दररोज अयोध्येत रीघ लावून येतच राहतील. म्हणूनच अयोध्यावासियांनी एक संकल्प करायचा आहे. अयोध्या नगरीला भारतातलं सर्वात स्वच्छ शहर बनवण्याचा संकल्प. स्वच्छ अयोध्या ही अयोध्यावासियांची जबाबदारी आहे. देशभरातील नागरिकांना माझं आवाहन आहे, भव्य राम मंदिराच्या निर्मितीनिमित्त एक आठवड्यापूर्वी चौदा जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवसापासून संपूर्ण देशभरात लहान मोठ्या सर्व तीर्थस्थळांवर स्वच्छतेचं मोठं अभियान राबवलं पाहिजे. प्रत्येक मंदिरात भारताच्या कानाकोपऱ्यात स्वच्छता अभियान मकर संक्रांत चौदा जानेवारीपासून बावीस जानेवारीपर्यंत आपण राबवायला हवं. प्रभू राम संपूर्ण देशाचे आहेत आणि प्रभू राम जेव्हा येत आहेत तेव्हा आपलं एकही मंदिर, आपलं एकही तीर्थस्थळ, त्याचा परिसर, सभोवतालचा परिसर अस्वच्छ राहता कामा नये.